नमस्कार. बीड जिल्ह्यात पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. पोलीस वर्दी परिधान करण्याचं, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या एका तरुणाचा 1600 मीटर धाव पूर्ण केल्यानंतर अचानक मृत्यू झाला आहे. स्वप्नाच्या धावीत जीवनच थांबलं आणि एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. 11 फेब्रुवारी 2026 बीड जिल्हा पोलीस दलात 174 पदासाठी भरती सुरू होती. तब्बल 496 उमेदवार या भरतीसाठी पात्र ठरले होते. सकाळपासून मैदानावर तरुणांचा उत्साह, आशा आणि स्वप्नांची धाव सुरू होती. मैदानी चाचणी अंतर्गत 1600 मीटर धाव पूर्ण केल्यानंतर भास्कर वाळके, वय अवघं 24 वर्ष, राहणार मांजरसुंबा, तालुका केज या उमेदवाराला अचानक अस्वस्थ वाटू लागले. काही क्षणातच त्यांची प्रकृती बिघडली आणि मैदानावरील वातावरणात चिंतेची छाया पसरली. त्यांना तत्काळ जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. डॉक्टरांनी उपचार सुरू केले, मात्र नियतीला काही वेगळंच मंजूर करायचं होतं. उपचारादरम्यान दीपक वाळके याचा मृत्यू झाला. पोलीस दलात भरती होण्याचं त्याचं स्वप्न कायमचं अधुरं राहिलं. घरच्यांसाठी हा धक्का असह्य होता. वर्दीतील मुलाला पाहण्याचं स्वप्न आता आठवणीतच उरलं आहे. घटनेनंतर संपूर्ण परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहेत. पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली. भरती प्रक्रियेदरम्यान सर्व नियम आणि वैद्यकीय सुविधा उपलब्ध होत्या का, याचाही तपास सुरू आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी सांगितले की, भरती प्रक्रियेदरम्यान सर्व उमेदवारांसाठी वैद्यकीय सुविधा, पाणी आणि विश्रांतीची योग्य व्यवस्था करण्यात आली होती. उमेदवारांनी स्वतः शारीरिक क्षमता लक्षात घेऊन चाचणीत सहभागी व्हावे, असे आवाहन त्यांनी केले. एक स्वप्नाळू तरुणाची ही दुर्दैवी कहाणी आज संपूर्ण जिल्ह्याला अंतर्मुख करून गेली आहे. पोलीस भरतीच्या धावपट्टीवर उमेदवाराची स्वप्न धावत असताना हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. धन्यवाद.